अयोध्येतील प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचं औचित्य साधत बदलापुरातील अनेक पदाधिकाऱ्यांनी आनंद व्यक्त केला व आपापल्या परीनं विविध कार्यक्रमही राबवले. यातच भाजप पक्षाचे पूर्वेचे शहराध्यक्ष संजय भोईर यांनी सुद्धा देवदिवाळी साजरी करत हा आनंद उत्सव साजरा केला. संजय भोईर हे नेहमीच विविध कार्यक्रमांचं आयोजन करीत असतात. राम प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचं औचित्य साधत त्यांनी त्यांच्या प्रभागातील नागरिकांबरोबर देव दिवाळी साजरी केली. यावेळी कंदील, दिवे व झेंडे लावून त्यांनी आनंद साजरा केला. तसेच त्यानंतर ते भाजप पक्षाच्या रॅलीमध्येही सहभागी झाले होते. या रॅलीमध्ये त्यांनी रामाचा जयघोष केला. अनेक गाण्यांवर त्यांनी ठेकाही धरला. अशा प्रकारे त्यांनी तो दिवस साजरा केला. याविषयी अधिक माहिती दिली आहे शहराध्यक्ष संजय भोईर यांनी.
आज बदलापूरमध्ये अवघा आनंदी आनंद सोहळा या ठिकाणी साजरा होतोय. आजच्या दिवसामध्ये बदलापूर नाही, महाराष्ट्र नाही, देश नाही, तर अवघ्या विश्वामध्ये प्रभू रामचंद्रांच्या आगमनाचं आणि आज त्यांच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचा या ठिकाणी जल्लोष साजरा होतोय. आपण पाहत असाल, या ठिकाणी हजारोच्या संख्येने आज बदलापूरवासी या रथयात्रेमध्ये सामील झालेले आहेत. मला फक्त एक आठवतंय की आपण म्हणतो तन, मन आणि धनाने आपण याच्यामध्ये समर्पित आहोत, परंतु आजच्या या यात्रेमध्ये गरीबातल्या गरीबातल्या माणसाने सुद्धा आपल्या खिशातले सगळे पैसे आज प्रभू रामचंद्रावर उधळलेले आहेत आणि सगळेजण झेंड्यापासनं ते जे खिशाला परवडेल अशा पद्धतीने खर्च करून या प्रभू रामचंद्राच्या रथयात्रेमध्ये सहभागी झालेले आहेत. बदलापूरवासियांना मी एकच सांगतो की प्रभू रामचंद्र आज अवतरलेले आहेत आणि आजपासनं या रामराज्याला सुरुवात झालेली आहे. तुम्हा सर्वांना या रामराज्याच्या शुभेच्छा देतो आणि सर्वांना मी या ठिकाणी या रथयात्रेत सहभागी झाल्याबद्दल धन्यवाद देतो. धन्यवाद.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरेसह प्रिया देशमुख, आपले बदलापूर. फॅशन इंडस्ट्रीमध्ये वेळेसोबत लोकांचा पेहरावही बदलत चाललाय आणि हाच पेहराव आणखी आकर्षक वाटण्यासाठी बदलापूर पूर्व कात्रप HP petrol pump समोर सज्ज झाला आहे कॅन्टाबिल सारखा इंटरनॅशनल ब्रँड. येथे तरुणांसाठी formal, casual, two piece suit, three piece suit, blazer, jeans तसेच हिवाळा ऋतू लक्षात घेता sweatshirt, hoodie, jacket, full sleeves T shirt यासोबतच ॲक्सेसरीजमध्ये belt, towel, tie, socks, perfume, deo, slipper यांसारखे एक ना अनेक ब्रँडेड कपडे व इतरही ॲक्सेसरीज मिळणार मोठ्या डिस्काउंटमध्ये. मग वाट कसली बघताय? आजच भेट द्या बदलापुरातील कॅन्टाबिल इंटरनॅशनल ब्रँडच्या भव्य शोरूमला.